आणि आता बातमी भिवंडीमधून. भिवंडीतील वराळदेवी तलावावरती हिरवा तवंग, दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त, स्वच्छतेची मागणी. मागच्या तीन चार दिवसांपासून या तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर गणेश विसर्जन तसंच दुर्गादेवी विसर्जनामुळे हिरवा तवंग आणि त्यामुळे दुर्गंधी पसरतीये, ज्यामुळे या ठिकाणाहून जाणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. तलावाच्या स्वच्छतेची मागणी नागरिकांनी केलेली आहे.
फेना फेनापाडा, मानसरोवर, शिवाजीनगर या परिसरातून ड्रेनेज लाईनचं पाणी, सगळं शौचाचं पाणी या ठिकाणी सोडलं जात आहे. म्हणजे अगदी शौच या ठिकाणी पाण्यामध्ये तरंगताना दिसत आहे. अनेक फोटो काढून मी कमिशनरना गेल्या सत्तावीस एक दोन हजार पंचवीसला निवेदन दिलेलं आहे. या तलावाचं पंधरा दिवसामध्ये आपण काहीतरी शुद्धीकरणाचं काम हाती घ्यावं किंवा स्वच्छतेचं काम हाती घ्यावं असं निवेदन दिलेलं आहे. नाहीतर आम्ही कामतघरचे सर्व नागरिक आज तलावाचा ताबा घेणार आहोत.